अशा प्रकारे माझी कढी आणि भजीची रेसिपी तयार झालेली आहे. तर ती खाण्यासाठी सुद्धा रेडी आहे. तर चला तर मग मी आता ही मस्त असं खाण्यासाठी घेते. ह्याला मस्त अशी तुपाची फोडणी आणि लवंग टाकलेली आहे, त्याच्यामुळं एकदम अप्रतिम तिची चव लागते. तर तुम्ही अशा प्रकारे करून घ्या. आता मस्त ही खाण्यासाठी अशी तयार आहे. ती इथे तुम्ही पाहू शकतात मस्त अशी आपली कढी आणि भजी इथं तयार झालेली आहे. तुम्ही एकदा अवश्य करून पहा आणि याची चव खूपच अप्रतिम लागते. तर नक्की एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला पण खूप आवडेल. तुम्ही एकदा अशी कढी बनवली तर पुन्हा पुन्हा अशीच बनवाल, तर अवश्य करून पहा. नमस्कार, Manisha's Kitchen Magicमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज माझी रेसिपी पाहूया. तर आजची रेसिपी आहे माझी कढी भजी. तर माझ्या रेसिपीला आज सुरुवात करते मी. तर कढी बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे पाव किलो दही. दह्याच्या ऐवजी तुम्ही ताकसुद्धा घेऊ शकता, पण मी इथे घेतलेले आहे दही. त्यासाठी मी इथे तूप घेतलेलं आहे, साजूक तूप, तीन हिरव्या मिरच्या, आठ दहा कढीपत्त्याचे पानं, एक चमचा जिरी, इथे चार पाच लवंगा घेतलेल्या आहे, चवीनुसार मीठ, एक मोठा चमचा बेसन पीठ आणि साखर चवीनुसार घेणार आहे. साखर तुम्हाला गोड आवडत नसेल तर तुम्ही साखर नाही घातली तरी चालेल, पण मी इथे घालणार आहे. आणि कढी बनवण्यासाठी वाटण काढणार आहे मी, त्यासाठी घेतलेलं आहे इथे छोटा खोबऱ्याचा तुकडा, तो ओला किंवा सुका कोणचंही खोबरं तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी मी घेतलेले आहे तीन चार लसणाच्या पाकळ्या, छोटासा आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर. चला तर मग मी आता माझ्या रेसिपीला सुरुवात करते. सर्वात प्रथम गॅस चालू करून इथे मी जर्मनचं पातेलं ठेवते. इथे स्टीलचं पातेलं मी मुद्दाम घेतलेलं नाही आहे, कारण इथे कढी बनवताना मी तुपाची फोडणी करणार आहे. तर स्टीलच्या भांड्यामध्ये तुपाची फोडणी लवकर जळते म्हणून मी इथे जर्मनचं भांडं वापरले आहे. पातेलं गरम होते तोपर्यंत मिरच्या कापून येते. या मिरच्या मी असे फक्त चीर मारून घेणार आहे. तुम्ही त्या वाटणामध्ये सुद्धा जे आपण खोबरं कोथिंबीरचं वाटण काढलेलं आहे ते वाटणात सुद्धा या वाटून तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर ते वाटणात सुद्धा वाटू शकतात, पण मी वाटणार नाही आहे, मी चिरून घेणार आहे. ते दिसण्यासाठी पण सुरेख दिसतात आणि कढी जास्ती तिखट सुद्धा होणार नाही आहे, म्हणून मग मी ते अशा पद्धतीने चिरून घेणार आहे.
आपलं पातेलं गरम होत आलेलं आहे, त्यात मी घालून घेणार आहे दोन चमचे साजूक तूप. थोडा गॅस मोठा करते. त्यात मी पहिले घालून घेणार आहे लवंगा. थोडं साईडलाच थांबून लवंगा टाकून घ्यायच्या, कारण लवंगा गरम झाल्यावरती त्या उडतात. त्यावरती लगेच घालून घ्यायचे जिरे. जिरे घातल्यानंतर इकडे मी त्यात मिरची आणि कढीपत्ता घालून घेतलाय. तो आपला चांगला तडतडला आहे. इथे जे दही घेतलं होतं त्या दह्यामध्ये मी हे बेसन पीठ असं घालून घेणार आहे आणि दही फेटून घेणार आहे चांगलं. तोपर्यंत आपली फोडणी पण चांगली होती आहे. त्यात मी घालून घेणार आहे एक अर्धा ग्लास पाणी. तुम्ही घट्ट पातळ तुमच्या चवीनुसार करू शकता. फोडणी आपली झालेली आहे इथे चांगली. या फोडणीमध्ये मी घालून घेणार आहे जे आपण वाटण काढलं होतं त्याचा एक चमचा वाटण. जास्ती वाटण घालायचं नाही. हे असं तुपावरती चांगलं परतून घ्यायचं आहे. यातच मी घालून घेणार आहे मीठ. ते चांगलं असं परतून घेणार आहे. दही घट्ट वाटते त्यामुळे मी आता सर्व पाणी घालून घेणार आहे, म्हणजे एक ग्लास पाणी पुरे. जास्ती म्हणजे कढी घट्ट पण होणार नाही आणि पातळ पण होणार नाही. तर मी हे दही हे घालून घेणार आहे. कढीमध्ये मी हळद घालणार नाही आहे.
कढी खूप आपली घट्ट वाटती आहे, म्हणून त्यासाठी मी आता ह्याच्यामध्ये अजून थोडं पाणी घालून घेणार आहे. दह्यामध्ये मी बेसन पीठ उदाहरण घातलेलं आहे, का ही कढी उकळल्यानंतर ती फाटणार नाही, ही अशी एकसारखी कढी होते. यात आता मी घालून घेणार आहे साखर. तुमचं दही जसं आंबट कमी आंबट असेल त्यानुसार चवीनुसार तुम्ही साखर घालायची आहे. तुम्हाला साखर गोड आवडत नसेल तर साखर नाही घातली तरी चालेल. एकदा अशा प्रकारे नक्की कढी पा करून पहा तुम्ही, खूपच छान लागते. रोजच चपाती भाजी खाण्याच्या ऐवजी कधीतरी मस्त असा बेत कढी भजीचा बेत करून पहा. या कढीला चांगली उकळी आल्यावरती मग नंतर गॅस बंद करून घेणार आहे. थोडी अशा प्रकारेच कढी हलवत राहायची आहे, म्हणजे ती उतू जाणार नाही. आपली कढी अगदी पाचच मिनिटात तयार होती. हे बघा, अशा प्रकारे कढी कढीला उकळी येते. उकळी आल्यानंतर गॅस बंद करून टाकायचं आहे. आपली कढी तयार झालेली. कढीची भजी बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे पहा एक वाटी बेसन पीठ, त्यात थोडी अर्धा चमचा हळद, थोडासा खाण्याचा सोडा आणि चवीनुसार मीठ. ह्याची मी गोंडा भजी करणार आहे. तिथे कढई गरम करायला ठेवलेली आहे मी. आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत हे मी भजीचं पीठ मळून घेणार आहे. अशा प्रकारे मी हे भजीचं पीठ मळून घेतले. ते एकदम पातळ पण नाही केलेले किंवा एकदम घट्ट पण नाही ठेवलं.
तर म्हणजे आपली भजी आतमधून चांगले तयार होणार आहे. ते पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे भजीचं पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं तेलसुद्धा इथे गरम झालेलं आहे. गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे. बारीक ह्याच्यावरती ही भजी काढून घ्यायची. इथे फक्त आपण कढीसाठी प्लेन भजी केलेले आहेत. त्यामध्ये फक्त मीठ, हळद आणि खाण्याचा थोडा सोडा घातलेला आहे. अशा प्रकारे बारीक गॅसवरती या भजी करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे माझी भजी तर तयार झालेली आहे. ती मी काढून घेणार आहे. ही भजी मी एकदम लहान गॅसवर आणि मध्ये मीडियम गॅस करून तळलेली आहे. अशाच प्रकारे मी सगळे भजी तयार करून घेणार आहे.